नमस्कार. मी एक छोटीशी गझल घेऊन आली आहे. जनरली गझल ही प्रेमभंग वगैरे ह्याच्यावर असते, पण ह्याच्यामध्ये असा एक मुलगा आहे की ज्याला अजून त्याचं प्रेमच मिळत नाही आहे आणि त्याचं वय वाढत चाललं आहे, साधारण असा आशय आहे त्याच्यात. तर मतला असा आहे. तो चंद्र नव्हता नशिबी शुभ्र चांदणे नव्हते, तो चंद्र नव्हता नशिबी शुभ्र चांदणे नव्हते, प्रेमाचे आर्जव आणिक गोड भांडणे नव्हते. आशेच्या हिंदोळ्यावर तो स्वतःस झुलवित होता, आशेच्या हिंदोळ्यावर तो स्वतःस झुलवित होता, इमले स्वप्नांचे नशिबी परी बांधणे नव्हते. तो साद घालीत होता विनवण्याही करीत होता, तो साद घालीत होता विनवण्याही करीत होता, उधळुनी परी स्वतःला संसार मांडणे नव्हते. कुणास आठव येता कुणास उचकी दाटे, कुणास आठव येता कुणास उचकी दाटे, त्याच्या नशिबी कधीही असे सांधणे नव्हते. ती रात्र पौर्णिमेची, ती रात्र पौर्णिमेची लुकलुक नभही होते, त्याच्या नशिबी तरीही चंद्र पाहणे नव्हते. रंग वसंत ऋतूचे हिरवे कच्चे होते, रंग वसंत ऋतूचे हिरवे कच्चे होते, नशिबी कोकिल कूजन कानी तराणे नव्हते. सागर तीरी पश्चिम रंगी दूर पाहणे होते, सागर तीरी पश्चिम रंगी दूर पाहणे होते, लाट होऊनी मनामनांचे परी वाहणे नव्हते. चिंब चिंब ते ओले नभ नशिबी जरी होते, चिंब चिंब ते ओले नभ नशिबी जरी होते, पाऊस बनुनी खुशाल मस्त परी लांघणे नव्हते. तो आजही आशावादी, तो आजही आशावादी प्रयत्न करीत आहे, म्हणे जन्म तो एकची हे का जिणे आहे, हे का जिणे आहे. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर यांना मी नम्र विनंती करते, आपण सुविद्या मॅडम यांचा सन्मान करावा.